मुंबई महानगरपालिका, तिचं बजेट तर आपल्या देशातल्या काही राज्यांपेक्षाही मोठं आहे आणि म्हणूनच इथे सत्ता कुणाची असणार याची चर्चा नेहमीच रंगते. पण एवढी मोठी, एवढी शक्तिशाली प्रशासकीय यंत्रणा तयार झाली तरी कशी? चला, आज आपण मुंबईच्या प्रशासनाचा हा 200 वर्षांचा रंजक प्रवास उलगडून पाहूया.
तर याच्या मुळाशी जाऊया. ही जी प्रचंड संस्था आज आपण पाहतोय ना, ती काय एका रात्रीत उभी राहिलेली नाहीये. अनेक प्रयोग झाले, चुका झाल्या, त्यातून शिकत, सुधारणा करत आजचं स्वरूप आकाराला आलंय. मग पाहूया कसा होता हा 200 वर्षांचा प्रवास.
चला, एकदम सुरुवातीच्या काळात जाऊया. म्हणजे जेव्हा महानगरपालिका हा शब्दच अस्तित्वात नव्हता, तेव्हा मुंबईचं प्रशासन थेट ईस्ट इंडिया कंपनीच्या हातात होतं. पण शहराची साफसफाई, रस्त्यांची दुरुस्ती अशी सगळी कामं खालच्या अधिकाऱ्यांवर ढकलली जायची. आणि याचा परिणाम काय, तर सगळीकडे अस्वच्छता आणि कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा. इथूनच बदलाची गरज निर्माण झाली.
प्रशासनाला एक शिस्त लावण्यासाठी ना एकामागोमाग एक प्रयोग झाले. सगळ्यात आधी 1752मध्ये स्वच्छतेसाठी घराच्या आकारानुसार पहिला कर लावला. मग 1792मध्ये जस्टिसेस ऑफ the peace आले, पण तो प्रयोग फसला. त्यानंतर 1845मध्ये बोर्ड ऑफ कन्झर्वन्सी नावाची एक 7 जणांची समिती आली, पण लोकांमध्ये इतकी नाराजी होती की तेही बरखास्त करावं लागलं. शेवटी 1858मध्ये 3 आयुक्तांची एक नवीन व्यवस्था आणली. म्हणजे प्रत्येक पाऊल हे एका नव्या प्रयोगासारखंच होतं.
आता हे जस्टिसेस ऑफ the peace म्हणजे काय होतं ते बघूया. हे अधिकारी म्हणजे आजच्या नगरसेवकांचे पूर्वज समजा. कर लावणं, रस्ते दुरुस्त करणं ही सगळी कामं त्यांच्याकडे होती. पण खरी अडचण कुठे होती माहितीये? त्यांच्याकडे शहराची कामं पाहण्याचे आणि पोलीस यंत्रणेचे असे दोन्ही अधिकार होते. आणि यामुळे अधिकारांवरून वाद आणि कामात गोंधळ होणं तर ठरलेलंच होतं.
पण या प्रशासकीय गोंधळातही त्या 3 आयुक्तांच्या व्यवस्थेनं एक जबरदस्त ऐतिहासिक काम करून दाखवलं. विहार तलावामुळे मुंबईला पहिल्यांदाच नळाद्वारे पाणीपुरवठा सुरू झाला. विचार करा, ज्या शहरात लोक विहिरींवर अवलंबून होते तिथे थेट नळाने पाणी येणं किती मोठी क्रांतिकारक गोष्ट असेल. यामुळे सार्वजनिक आरोग्यात खूप मोठी सुधारणा झाली.
आणि आता आपण त्या निर्णायक टप्प्यावर आलोय जिथे मुंबईच्या प्रशासनाचा खऱ्या अर्थाने पाया रचला गेला. 1865 ते 1888 हा तो काळ होता जेव्हा हे वेगवेगळे प्रयोग थांबले आणि एका निश्चित स्वरूपाच्या एका खऱ्या महापालिकेची निर्मिती झाली.
ही तारीख लक्षात ठेवा, 1 जुलै 1865. याच दिवशी कायद्याने मुंबईची पहिली वहिली महानगरपालिका स्थापन झाली आणि शहराच्या प्रशासनाला एक पक्की कायदेशीर दिशा मिळाली.
तर मग या नवीन मॉडेलमध्ये काय होतं? ही फक्त एक समिती नव्हती, तर एक शक्तिशाली संस्था होती. तिला स्वतःची मालमत्ता ठेवण्याचे, कर लावण्याचे आणि कर्ज उभारण्याचे सुद्धा अधिकार होते.
पण एक गोष्ट होती, सदस्य निवडलेले नव्हते, तर सरकारने नेमलेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सर्व कार्यकारी अधिकार एकाच व्यक्तीच्या म्हणजे म्युनिसिपल कमिशनरच्या हातात होते. हीच गोष्ट पुढे जाऊन मोठ्या समस्येचं कारण ठरणार होती.
पण जेव्हा सगळी सत्ता एकाच ठिकाणी येते तेव्हा काय होतं? आयुक्तांना दिलेल्या अमर्याद अधिकारांमुळे आर्थिक ताण वाढला आणि याचा परिणाम दिसला 1871च्या आर्थिक संकटात. आणि याच संकटातून पहिल्यांदाच एक जोरदार मागणी पुढे आली, प्रशासनात जनतेचे प्रतिनिधी हवेत. आणि याच मागणीतून जन्माला आला तो कायदा, जो आजही मुंबई महानगरपालिकेचा कणा मानला जातो.
तो कायदा म्हणजे 1888चा महानगरपालिका कायदा. या कायद्याने प्रशासनाची जी रचना तयार केली ती आजही कायम आहे. एकीकडे महानगरपालिका म्हणजे कॉर्पोरेशन, दुसरीकडे स्थायी समिती आणि तिसरीकडे आयुक्त. ही त्रिस्तरीय रचना आजही तशीच आहे. इतकंच नाही तर पाणीपुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य, रस्ते यांसारख्या मूलभूत जबाबदाऱ्याही याच कायद्याने निश्चित केल्या, जी आजच्या बीएमसीच्या कामाची ओळख आहे. ठीक आहे, तर आता रचना तर ठरली, पण अजूनही खरी लोकशाही आलेली नव्हती, कारण सदस्य तर नेमलेलेच होते. आता आपण 20व्या शतकात प्रवेश करूया, जिथे महापालिकेने खऱ्या अर्थाने लोकशाहीकडे वाटचाल सुरू केली.
लोकशाहीचा हा प्रवास हळूहळू टप्प्याटप्प्याने झाला. सुरुवात झाली 1872मध्ये. तेव्हा फक्त जे कर भरायचे त्यांनाच मतदानाचा हक्क होता. 1930च्या दशकात हा हक्क थोडा आणखी विस्तारला आणि मग आला तो ऐतिहासिक क्षण, 1948 साली, जेव्हा सर्व प्रौढ नागरिकांना मतदानाचा अधिकार मिळाला. पुढे 1950च्या दशकात उपनगरं मुंबईला जोडली गेली आणि आजची बृहन्मुंबई अस्तित्वात आली, ज्यामुळे महापालिकेची जबाबदारी अनेक पटींनी वाढली. तर हा होता सगळा इतिहास. 200 वर्षांचा हा प्रवास पाहिल्यानंतर आता आपण आजच्या बृहन्मुंबई महानगरपालिकेकडे येऊया आणि तिच्यासमोरची आजची आव्हानं आणि वाद काय आहेत ते समजून घेऊया.
आज बीएमसीचा कारभार किती मोठ्या क्षेत्रावर पसरलाय याचा अंदाज आहे? तब्बल 438 चौरस किलोमीटर. एवढा मोठा पसारा सांभाळणं हेच एक मोठं आव्हान आहे.
आणि एवढ्या मोठ्या एरियामध्ये राहतात 1.25 कोटीहून अधिक नागरिक. आणि हे तर झाले फक्त कायमचे रहिवाशी. आजूबाजूच्या शहरांमधून रोज कामासाठी ये जा करणारे लाखो लोक वेगळेच. ह्या सगळ्यांची जबाबदारी बीएमसीवर येते.
हा प्रचंड आकार आणि अफाट लोकसंख्या यामुळेच एका मोठ्या वादाला तोंड फुटलंय, जो आजचा नाही तर अनेक वर्षांपासून सुरू आहे. गेल्या 50 वर्षांपासून वेळोवेळी ही कल्पना पुढे येत राहिली आहे की बीएमसीचं विभाजन करायला हवं.
तर मग या विभाजनाच्या बाजूने आणि विरोधात काय मुद्दे आहेत? जे म्हणतात विभाजन व्हायला हवं, त्यांचं म्हणणं आहे की छोट्या पालिका असतील तर संसाधनांचं वाटप नीट होईल आणि निर्णय लवकर होतील. तर दुसरीकडे जे विरोधात आहेत त्यांना भीती वाटते की यामुळे मुंबईची आर्थिक ताकद विभागली जाईल आणि शहराच्या पातळीवर नियोजन करणं अवघड होऊन बसेल. दोन्ही बाजूंचे मुद्दे तितकेच महत्त्वाचे आहेत.
तर 200 वर्षांचा हा प्रवास करून मुंबई आज पुन्हा एकदा एका महत्त्वाच्या वळणावर उभी आहे.
प्रश्न तोच आहे, या वाढत्या अवाढव्य शहराला एकाच एकसंध महापालिकेची गरज आहे की अधिक विभागलेल्या विकेंद्रित प्रशासनाची? याचं उत्तरच मुंबईचं भविष्य ठरवेल.